नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. शहर वाहतूक शाखा अहिल्यानगरनी फटाका सायलेन्सर बुलेट विरुद्ध कारवाई. शहर वाहतूक शाखेचे अधिकारी अंमलदार यांनी शहरात बुलेट गाडीला मॉडिफाईड फटाका सायलेन्सर लावून फिरणारे वाहन चालकाविरुद्ध मोहीम सुरू केली असून आजपर्यंत 18 बुलेटवर कारवाई केली असून 20,000 रुपये दंड वसूल केला आहे. आज 8 बुलेटवर कारवाई करून सदर बुलेट जप्त करून मॉडिफाईड केलेले सायलेन्सर काढून चालकाविरुद्ध मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करून 8,000 रुपये दंड वसूल केला आहे. आज केलेल्या कारवाईमध्ये बुलेट चालक सचिन राजू येमूल, परमेश्वर आढाव, राकेश जाधव, युवराज आढाव, राकेश सपाट, कारभारी माधव शिंदे, सौरभ राजेंद्र ढोकरिया, राजेंद्र जिजाबा खरसे यांच्या विरुद्ध कारवाई करून दंड वसूल केला आहे. तसेच अवैध प्रवासी वाहतूक 4, दारू पिऊन गाडी चालवणे 2 कारवाया केल्या असून खटला न्यायालयात दाखल केलेले आहेत. वाहतूक नियम भंग करणारे वाहन चालकाविरुद्ध कारवाई करून मोटार वाहन कायद्याप्रमाणे 87 केसेस केल्या असून 1,01,950 रुपये दंड केला आहे. तरी बुलेट चालकांनी त्यांच्या गाडीला लावलेले मॉडिफाईड सायलेन्सर काढून टाकावे असे आवाहन वाहतूक शाखेकडून करण्यात येते. सदर कारवाई महापोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनात तसेच पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे, PSI Annasaheb Pardeshi, PSI Sanjay Gawali, Shamuel Gaikwad, PSI Kailas Bote, PSI Mansoor Sayyad, ASI Ramrao Shirsat, ASI Ganesh Arne, SC Sopan Gire, HC Zaheer Shaikh, PC Madhukar Sase यांनी कारवाई केली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.